मित्रांनो, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाते या मंगल देशाचे आहे भविष्य आपल्या हाती. आपल्या देशाला अनेक महापुरुषांचा महान वारसा लाभला आहे. शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, बुद्धिवंतांनी, विचारवंतांनी आपला देश घडवला आहे. विविध प्रयोगशील व्यक्तिमत्वांनी रुजवलेल्या संशोधनाच्या बीजापोटी वटवृक्ष झालेला आपल्याला आज पाहायला मिळतो आहे. चंद्रयान तीन मोहिमेच्या यशाचे यशाने भारताचे नाव आता मंगळावरही सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. या ऐतिहासिक घटनेचे आपण साक्षीदार आहोत. ही आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे. अंतराळ विज्ञानाकडे अभ्यासात्मक तसेच व्यवसायात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची वेळ आली आहे. हे दर्शवणारी ही घटना आहे. जनसामान्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांचे जगणे सुकर करण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरणे महत्त्वाचे आहे. आपल्या भारत देशाचे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे भविष्य तुमच्या हाती आहे आणि त्याची तयारी तुम्हाला वर्तमानातच करावी लागणार आहे. शेतीपासून माहिती तंत्रज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्राचा विज्ञानाच्या आधारे विचार करून भविष्याचा वेध घ्यायला हवा. त्यासाठी सर्वप्रथम शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घ्यायला हवे. महाराष्ट्रातील तुम्हा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर आम्ही सदैव भर दिला असून विविध शैक्षणिक सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने नवनवीन उपक्रम राबविण्यावर भर देण्यात आलेला आहे. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक अभियानाचा समावेश आहे. या अभियान या अभियानांतर्गत चाकोरी बाहेरील विविध उपक्रमाच्या माध्यमातून शाळा परस्परांशी स्पर्धा करतील व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास चालना मिळेल. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी, त्यायोग्य साहित्य प्राप्ती, त्यांच्या अभिरुचीत व सामान्य ज्ञानात वाढ व्हावी यासाठी महावाचन महोत्सव हा उपक्रम राबविला जाणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयक कामाची आवड निर्माण व्हावी तसेच लागवडीचे तंत्र त्यांनी आत्मसात करावे यासाठी माझी शाळा माझी परसबाग हा अभिनव उपक्रम राबविला जाणार आहे. सार्वजनिक स्वच्छता व त्यामधून चांगले आरोग्य जोपासता यावे यासाठी स्वच्छता मॉनिटर टप्पा दोन हे अभियान राबविण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमात राज्यातील सर्व शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असे आवाहन मी या प्रसंगी करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.